सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व अच्युतगोत्रियांना सादर दंडवत प्रणाम. आचार्य श्री भास्कर भट्ट बोरीकर प्रतिष्ठान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बंधूंनो, आज आपण जे चिंतन करणार आहोत तो विषय म्हणजे शांतीबाईसा, अर्थात यांचं मूळ नाव हे माईबाईसा वसमतकर असं हे यांचं नाव. आमच्या सर्वज्ञांनी त्यांचं नामकरण शांताबाईसा असं केलेलं आहे. आणि ह्या शांताबाईसाचा जीवनातील जो एक प्रसंग आहे त्या प्रसंगाचं आपण, त्या लीळेचं आपण चिंतन करणार आहोत. ही प्रसंग, ही लीळा आपल्याला यासाठी महत्त्वपूर्ण आहे की या प्रसंगामध्ये आमचे सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू शांताबाईला असं म्हणतात की तुमच्या साता जन्माच्या कर्माचा आम्ही, तुम्ही जे काही सात जन्मामध्ये जे काही तुम्ही कर्म जोडलेले त्या कर्माचा आम्ही नाश करू, त्या कर्मापासून तुम्हाला मुक्त करू, अशा प्रकारचा हा संदर्भ आहे. खरं तर संपूर्ण लीळाचरित्रामध्ये आम्हाला नाथोबाच्या जीवनामध्ये त्यांचे सात जन्म लेखी लागले हा एक संदर्भ आम्हाला त्या संदर्भात आठवतो. आणि पुन्हा सात जन्माच्या संदर्भामध्ये ह्या शांताबाईसांच्या बी संदर्भामध्ये आम्हाला आठवतो. पण इथे भगवंत त्यांना म्हणतात की तुमच्या सात जन्माच्या अनंत कर्माचा नाश, म्हणजे आता सात जन्माचा कर्माचा नाश असं वाक्य आहे, पण याचा भावार्थ किंवा याचं जे आपण सिद्धांत आहे तो की सात, आता विचार करा, आपण कलियुगामध्ये आहे, कलियुगामध्ये लिपिक आयुष्य शंभर वर्षाचं आहे आणि या शंभर वर्षामध्ये एका जन्मामध्ये अनंत कर्म हा जीव जोडत असतो, अनंत कर्म जोडत असतो. याही पलीकडे जाऊन आपण असं लक्षात घ्या की आमचे सर्वज्ञ एका ठिकाणी वचनाच्या माध्यमातून असं सांगतात की हा जीव एका क्षणामध्ये असं काही कर्म करू शकतो, असं काही कर्माचं अर्जकत्व करू शकतो की त्या एका क्षणाच्या कर्माचा भोग याला भोगण्यासाठी जन्माच्या सहस्त्र हजारो जन्म घ्यावा लागतात. हजारो वर्ष तो भोग आपल्याला भोगावं लागतो. म्हणजे आता विचार करा, जर एका क्षणामध्ये हा जीव एवढं अर्जकत्व करू शकतो की तो सहस्त्र न पुरे असं म्हणलेलं आहे त्या वचनामध्ये, तर मग संपूर्ण एका जन्मातलं शंभर वर्षाचं आयुष्य, ऐंशी वर्षाचं आयुष्य, साठ वर्षाचं आयुष्य, या साठ ऐंशी वर्षामध्ये जो जितका जगला तो किती कर्माचं अर्जकत्व करत असेल. आणि अशा पद्धतीनं सात जन्माचे कर्म आमच्या शांताबाईसाचे आमचे गोसावी त्यांना अल्पकाळामध्ये, अल्पदास्यामध्ये, अल्पसेवेमध्ये समर्थवाद, प्रसन्नरूप मनोधर्म, त्यांचा अधिकार, त्यांची कणव, त्यांचं समर्पण, ह्या सर्व संयोग, सर्व गोष्टीचा, सर्व विधीचा संयोग मिळून भगवंत त्यांना सात जन्माच्या कर्माचा आम्ही नाश करू आणि त्यांना एक विधी विधात, एक आज्ञा करतात आणि ही आज्ञा करतात. प्रसंग आहे वेरूळ येथील. सर्वज्ञांचं वास्तव्य वेरूळ येथे असताना आता तसं शांताबाईसाचा जो पूर्ण जो घटनाक्रम आहे, खरं तर तो एक स्वतंत्र विषय आहे. त्यांचं जीवनचरित्र अतिशय प्रेरणादायी, अतिशय ज्याला आपण म्हणतो प्रभावी, म्हणजे अडचणीत असताना, दुःखात असताना आपण काय विचार करतो, प्रस्तुत काळामध्ये आपण जसा विचार करतो त्याच पद्धतीचा विचार ह्या शांताबाई साहेबांना त्या कालखंडामध्ये केलेला होता. आजकाल आपण पाहतो की प्रतिकूल परिस्थिती आली, सर्वात समस्या आल्या तर अनेक ठिकाणी अनेक लोक जीवनयात्रा संपवण्याचा निर्णय घेतात आणि ह्याच विचारानं त्याही प्रेरित झालेल्या होत्या आणि अडचणीचा काळ सर्वीकडूनच होता आणि मग त्यांनी तो निर्णय घेतला होता. पण सारंग पंडित त्यांना निमित्त झाले आणि त्यांना वेरूळला पाठवलं. आता आपण तो विस्तृत त्यांचा तो भाग घेणार नाही. आपला मुख्य विषय फक्त की सध्या स्वामींनी त्यांच्या सात जन्माच्या कर्माचा जे हस्तोदक घेतलं, ती आज्ञा केली, तेवढाच प्रसंग आपल्याला चिंतन करायचा आहे. नंतर त्यांचा जो भाग आहे उर्वरित आपण तो नंतर चिंतन करू. आणि मग सर्वज्ञ श्री चक्रप्रभू एक दिवस विहरणासाठी बाहेर बिजे केलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्या मढाच्या जवळपास परिसरामध्ये खेटून तिथे विहिरीचेकडे बोरी बाबुळी होती. तिथे काहीतरी एक पाण्याच्यासाठी जी काही विहीर असेल त्याच्या तिकडे जवळपास खेटून बोरी आणि बाबळ हे वृक्ष, हे झाड तिथे होते.
आणि मग त्या झाडाकडं पाहून आमचे गोसावी माईबाईसाला म्हणतात, माईबाईसा म्हणजे शांताबाईसा, त्यांना म्हणतात की बाई तुम्ही मासू दिसू ओलिया पडदनी हे बोरी बाबूळ सिंपा. म्हणजे शांताबाईसाला आमचे गोसावी म्हणतात की तुम्ही आता या बोरीच्या आणि या बाबळीच्या या दोन झाडाला मासू दिसू एक महिना किंवा दोन महिने ओलिया पडदण्या म्हणजे आपल्या अंगावरचे वस्त्र जे आहेत ते ओले असताना किंवा ओले करून त्या वस्त्रानिशी आपण ह्या दोन झाडांना पाणी शिंपा म्हणजे पाणी यांना टाका. आता परमेश्वर कर्माचा जीवाचा नाश करत असताना दास्य हा सर्वात महत्त्वाचा विधी आहे. हे जे दास्य आहे म्हणजे आपण ज्याला पाहतो की सन्निधानामध्ये आमचे गोसावी पवविती, झुंजविती, उंच स्थळ असेल ते समस्थळ करती, म्हणजे हे जेही प्रकार आहेत सगळे दास्याचे, हे सगळे प्रकार जीवाच्या कर्माच्या नाशासाठी होते. आणि आता सुद्धा प्रस्तुत असन्निधानी सुद्धा आपल्याला दास्य मोचक सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपण आजकाल दास्याच्या संदर्भामध्ये जाणीव नसल्यामुळं म्हणा किंवा त्याच्याबद्दलची आवडी कमी होत चालली म्हणा, म्हणून दास्याचा प्रकार हा हळूहळू कमी होत चाललेला आहे. पण दास्य अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा विधी आहे. अनेक कर्माचे नाश करण्याचा, दुखरूप कर्माचा नाश करण्याची योग्यता, क्षमता या दास्यामध्ये आहे. आणि म्हणून जेही दास्य उपलब्ध असेल, ज्याही प्रकारचं दास्य उपलब्ध असेल, म्हणजे आता आपण एखाद्या कार्यप्रसंगी गेलो, तिथे काही वाढण्याची व्यवस्था असेल, पत्रवाळ्या उचलण्याची असेल, पाणी देण्याची असेल, किंवा एखाद्या आश्रमामध्ये गेलो तिथे काही उपलब्ध असेल, एखाद्या स्थानाच्या ठिकाणी गेलो, आपल्याकडे वेळ आहे, आपण तिथं आपण झाडू मारावा त्या स्थानाच्या परिसरामध्ये, काही कचरा असेल तो उचलून फेकावा, जेही आपल्याला वाटेल की तिथं स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून काही दास्य उपलब्ध आहे तर आपण निसंकोचपणे ते देवाच्या दारामध्ये दास्य करावं. यातून दोन गोष्टी यातून तुम्हाला साध्य होतील. एक तर परमेश्वर तुमच्या दास्याने प्रसन्न होतात, तुमचा अभिमान परमेश्वराला होतो, आणि दुसरं म्हणजे तुमचे जे काही कर्म आहेत त्या कर्माचा नाश सुद्धा करण्याची क्षमता या दास्यामध्ये आहे. आणि म्हणून या जीवाला कर्माचा नाश करून घेण्यासाठी दास्यासारखा दुसरा विधी अत्यंत महत्त्वपूर्ण नाही आहे. आणि मग शांताबाईसांना आमचे स्वामी म्हणतात की या आता तुम्ही या बोरी बाबळींना पाणी द्या. मा तुमच्या साता जन्माच्या कर्माचे येथोनी हस्त उदक घेईजेल. म्हणजे स्वामी त्यांना म्हणतात की तुम्ही हे केल्यानंतर तुमच्या सात जन्माच्या अनंत कर्माचा आम्ही इथून हस्त उदक घेईजेल. म्हणजे आपण जे म्हणतो ना की आम्ही संकल्प सोडून घेतला की बा आता ही गोष्ट झाली, ही मी केली, त्या पद्धतीनं स्वतः भगवंतांनी त्यांच्या सात जन्माच्या कर्माचा नाश त्या बोरी बाबळीला पाणी टाकण्याच्या दास्यातून त्याचं निमित्त ठेवून ते करून घेतलं. आणि त्यानंतर भगवंत म्हणतात की तुम्हाशी शांती नगरीचा पाटा दिजेल. म्हणजे तुमचा हा कर्मनाश झाल्यानंतर तुम्हाला पुढील देही आम्ही पुनःसंबंधाला नेऊ या अर्थाने ते शांतीनगर, शांती म्हणजे सत्व, परमेश्वराचं जे स्वरूप आहे हे सत्वस्थ आहे, म्हणजे रजरहित तमरहित निर्गुण सत्व ज्याला म्हणतो असं ते सत्व म्हणजे शांत असं ते स्वरूप आहे. आणि त्या शांतीनगरीमध्ये तुम्हाला पाटा दिलेल म्हणजे तुम्हाला त्या परमेश्वराच्या स्वरूपाची प्राप्ती होईल अशा अर्थानं हा शांतीनगरीचा पाटा दिजेल. आणि अशा प्रकारे माईबाईसांच्या सात जन्माच्या अनंत कर्माचा नाश आमच्या गोसाव्यांनी या दास्याच्या माध्यमातून करून घेतलेला आहे. आणि भगवंतांनी याच प्रसंगी त्यांना तुम्हा शांतीबाईसे ऐसे नाव ठेविजेल, म्हणजे त्यांचं जे नाव होतं माईबाईसा, ते माईबाईसा नाव आता सोडून भगवंतांनी त्यांचं नाव शांतबाईसा असं ठेवलं. आणि मग त्या म्हणतात होकाजी. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी उठतात आणि स्वामींनी जी आज्ञा केली होती ज्या पद्धतीने की ओल्या कपड्यानिशी ती बोरी बाभळ त्यांना पाणी सिंपती म्हणजे ते पाणी टाकण्याचं जे दास्य आहे ते त्या दिवशीपासून सुरू करतात. आणि ते ऐसे मासू दिसू केले म्हणजे स्वामींनी जी आज्ञा केली होती त्याप्रमाणे त्यांनी तो पूर्ण वेळ एक महिना किंवा दोन महिने ते दास्य, तो स्वामींची आज्ञा ती पूर्ण तंतोतंत पालन केली. आणि मग सर्व झाल्यानंतर पुन्हा एकदा आमचे गोसावी असं म्हणतात की देखिले गा म्हातारीची साता जन्माची कर्मे जाळीताही परी न जळीती. म्हणजे स्वतः भगवंत असं म्हणतात. याहून एक गोष्ट अशी लक्षात घ्या की कोण्या स्वरूपाचे ते कर्म असतील, किंवा किती चिकट कर्म ते असतील की स्वतः उभयदृश्य अवतार सुद्धा असं म्हणतात की जाळीताही पर न जळीती, इतके ते चिकट कर्म त्या परमेश्वराच्या कृपेने त्यांच्या सात जन्माचे अनंत कर्म भगवंतांनी त्याचा नाश केला. आणि असं म्हणून भगवंत ते येथूनही जाळिले असं म्हणून म्हणून श्रीकरी हस्त उदक घेतले आणि मग ते पाणी घेऊन त्यांचा तो पूर्ण दोन महिन्याचा एक महिन्याचा तो दास्याचा काळ झाल्यानंतर अशा पद्धतीनं भगवंतांनी त्यांच्या त्या सात जन्मातल्या कर्माचा नाश केला. शांताबाईसा अत्यंत उच्च अधिकाराच्या आणि तेवढेच त्यांचं थोर समर्पण असं होतं, कारण की सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी शेवटी त्यांच्याविषयी जे गौरवोद्गार काढलेले आहेत ते क्वचितच इतर भक्तांविषयी काढलेले आहेत. भगवंत त्यांना म्हणतात की इथूनही जे सांगितले म्हणजे भगवंत म्हणतात आम्ही जी आज्ञा केली ती मथारीला पूर्णपणे घडली. म्हणजे आम्ही जो आचार विहिला, आम्ही जो विचार विहिला तो तंतोतंत शांताबाईसांनी जीवनामध्ये कृतिबद्ध अंमलात आणला. अशा पद्धतीनं परमेश्वरा त्यांनी प्रसन्न करून घेतलेली ही शांताबाईसा आणि परमेश्वर कृपेने त्यांच्या कर्माचा नाश दास्याच्या माध्यमातून झाला. आपणही सर्व जीवन व्यतीत करत असताना आपल्यालाही जिथे जिथं ही कर्मनाशाची संधी भेटेल म्हणजे दास्याची संधी भेटेल, ती अनेक प्रकारची असेल, अशक्ताची सेवा असेल, मार्गाच्या ठिकाणी सेवा असेल, गुरुकुळाची सेवा असेल, जेही आपल्याला शक्य आहे शारीरिक, मानसिक, आर्थिक जेही शक्य आहे ते सेवा, ते दास्य आपण करण्याचा प्रयत्न करावा. त्या दास्याने परमेश्वर प्रसन्न होतो आणि आपल्याही कर्माचा नाश होतो. आपल्या सर्वांना त्या परमेश्वराच्या मार्गाचं दास्य घडत राहू ही सदिच्छा व्यक्त करून मी लांबलेले विचार थांबवतो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.